जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मेसेज येतोय, सर आम्ही जॉब करतो. काही महिलांचा प्रश्न होता की सर मी घर सांभाळते तरी सुद्धा मला पोलीस भरती द्यायची आहे, पोलीस व्हायचं आहे, तर त्यासाठी कोणत्या प्रकारे मी नियोजन केलं पाहिजे जेणेकरून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मला यश मिळणार, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. बघूया आपण महत्त्वाचे पॉईंट. पोलीस भरती तर आपल्याला द्यायची आहे, सोबत जॉब पण करायचा आहे, परिस्थिती खराब आहे, जॉब करून संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि शंभर टक्के यश आपल्याला कशा पद्धतीने मिळणार याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आठवड्याला तुमचा शंभर मार्काचा पेपर मी घेणार आहे. सोबतच आता लेक्चर सुद्धा चालू केले आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका. चला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, पोलीस भरती कधी येईल याबद्दल जर आपण बोलायचं ठरलं तर शंभर टक्के तुम्हाला मी सांगितलं याच्या अगोदर सुद्धा की पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यामध्ये येऊ शकते. ठीक आहे, आता याच्यामध्ये बदल होऊ शकतो बरं का, बदल होऊ शकत नाही असं नाही. तर बघा, पोलीस भरती पहिल्यांदा तर सप्टेंबर महिन्यामध्ये येईल. आता आपल्याकडे जॉब आहे, तर या जॉब करून आपण कसं नियोजन करू शकतो. पहिली गोष्ट, तुमच्याकडे जो जॉब आहे तो बारा तासाचा आहे किंवा आठ तासाचा आहे. जर तुम्ही पोलीस भरती देत असाल तर सर्वात आधी तुम्हाला जो जॉब आहे तो आठ तासाचा पाहिजे. किती तासाचा पाहिजे? आठ तास. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून कमीत कमी पाच ते सहा महिने आहे. पाच ते किती महिने आहेत? सहा महिने आहेत. ठीक आहे, या पाच ते सहा महिन्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट भाग आहे आपला मैदानी चाचणीचा, जे की आपल्याला मैदानी चाचणी जी काही पन्नास मार्काची आहे त्या मैदानी चाचणी इम्पॉर्टंट आहे. ही परीक्षा जर तुम्ही पास झालात तरच तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये बसता येतं. आणि या पाच ते सहा महिन्यामध्ये दररोज न चुकता दररोज न चुकता जर तुम्ही चार तास जरी अभ्यास केला तर तुम्ही पोलीस भरतीपर्यंत म्हणजे येईपर्यंत तयारी होऊ शकतात आणि तुम्ही चांगले मार्क सुद्धा पेपरमध्ये घेऊ शकतात. बघा, हा जो पन्नास पैकी मार्क आहे ग्राउंडचा, याला तुम्हाला कंपल्सरी कमीत कमी दोन ते तीन तास तुम्हाला या ठिकाणी ग्राउंडवरती घाम गाळायचंच आहे. आता ग्राउंडची तयारी कशी करायची याबद्दल आपण इंस्टाग्रामवरती रील्स दररोजचे टाकत असतो, सोबत युट्यूबला देखील आपले रील्स असतात. ज्या पद्धतीने आम्ही मुलांचं वर्कआउट घेतो, आठवड्याचं नियोजन करून तुम्ही सुद्धा ते वर्कआउट फॉलो करू शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरात तयारी करू शकतात. ठीक आहे, आता तुम्हाला मी ग्राउंडचं जास्त सांगणार नाही, अभ्यासाचं सांगणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जे मी बोललो की तुमचं जर आठ तास बा चोवीस तास तुमच्याकडे आहे, या चोवीस तासाचं तुमचं नियोजन पाहिजे. साधारण त्या चोवीस तासामध्ये दहा तास जे आहेत तुमचं कामावरती जाणार, यायला एक तास, जायला दोन तास, एक तास असे आणि आठ तास ड्युटी. म्हणजे समजा तुमचे दहा तास कामावरती गेले तरी सुद्धा तुमच्याकडे चौदा तास उरतात. या चौदा तासापैकी सात तास जर तुम्ही झोपलात तुमच्याकडे तरी सुद्धा सात तास उरतात आणि या सात तासामध्ये मी तुमचं नियोजन करून देतो आहे. चला, अशा पद्धतीने तुम्हाला दोन ते तास रोज ग्राउंडला द्यायचं आहे आणि ग्राउंडमध्ये कसं वर्कआउट करायचं, काय करायचं याबद्दल आपण वेळोवेळी व्हिडिओ पाठवत असतो मुलांना. आणि जर तुम्हाला ग्राउंडचं परफेक्ट नियोजन पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज करा, सर आम्हाला ग्राउंडचं देखील नियोजन पाहिजे, सहा महिन्यामध्ये कशा पद्धतीने ग्राउंड करायचं ते देखील मी तुम्हाला नियोजन करून देईल. तर बघा, आपल्याकडे रोजचे किमान चार ते पाच तास उरतात. या चार ते पाच तासामध्ये तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पोलीस भरती देत असाल आणि तुम्हाला पेपरमध्ये चाळीस पर्यंत मार्क मिळत आहेत, ग्राउंडला जर पंचवीस ते सत्तावीस मार्क मिळत आहेत, तर याच्यासाठी तुम्हाला जॉब करणं इम्पॉर्टंट नाहीये. जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर थोडंसं तुम्हाला जॉब वरती बंद करावं लागेल आणि फुल टाइम या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. जर तुम्हाला पंचवीस ते सत्तावीस ग्राउंडला आणि पेपरला जर चाळीस मार्क येत असतील तर, पण अगोदर तुम्ही जर अनुभवी असाल, तुम्हाला कधी पण पेपरला जर जवळपास साठ ते सत्तर मार्क येत आहेत, ग्राउंडला सुद्धा तुम्हाला पस्तीस ते चाळीस मार्क आहेत म्हणजे पडू शकतात, तर तुम्हाला जॉब करून पोलीस भरतीची तयारी करता येईल. आता बघा, जॉब करणं कशावरती डिपेंड आहे. सगळ्यात आधी तुम्ही जी तयारी करताय ती सरकारी नोकरीसाठी करतायत, या सरकारी नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करतायत. तुमचं वय समजा अठरा ते बावीस दरम्यान आहे तर मी तर सांगेल तुम्हाला जॉब करण्याची आवश्यकता नाही बाळांनो. फोकस करा आणि शंभर टक्के लागण्याचा प्रयत्न करा. तुमचं जर वय अठरा ते बावीस वर्ष आहे तर, जर समजा तुमचं याच्यापेक्षा जास्त वय असेल म्हणजे बावीस प्लस जर तुमचं वय असेल आणि घरची परिस्थिती खराब असेल, तुम्हाला जॉब करणंच करणं असेल तर त्यासाठी तुम्हाला नियोजन आता बघा या ठिकाणी बघा तुम्हाला काय करायचंय, किमान सर्वात आधी जे काही आहे बेस, सर्वात आधी काय करायचंय बेस. आता बेस जे आहे पोलीस भरतीचा तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. याच्यामध्ये गणित, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर मराठी आणि जी के ह्याचा जो बेस आहे ह्या बेस तुम्हाला कंप्लीट करायचा आहे, स्टेप बाय स्टेप करायचा आहे. गणिताचा चॅप्टर वाईज अभ्यास करायचा आहे. पहिला चॅप्टर झाला, दुसरा चॅप्टर झाला, तिसरा चॅप्टर झाला, बुद्धिमत्ता पण सेम, मराठी पण सेम आणि जी के सुद्धा सेम. बेसिक वरती कमीत कमी आपल्याला सत्तर टक्के प्रश्न विचारले जातात, सत्तर ते ऐंशी टक्के हे बेस वरती प्रश्न विचारले जातात. आणि जर तुम्हाला हे दररोज स्टडी करायचंय, एक महिनाभर तुम्हाला संपूर्ण सिलेबस कव्हर करायचा प्रयत्न करायचा आहे, वरच्यावर तुम्हाला अभ्यास करायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचे प्रश्न संच.
ठीक आहे. प्रश्न संच, आता तुमच्याकडे वेळ कमी आहे म्हणून तुम्ही काय करू शकता, दिवसाआड प्रश्न संच सोडवा. म्हणजे आज जर तुम्ही एक प्रश्न संच सोडवलात तर हा प्रश्न संच सोडून झाल्यानंतर त्याच्यावरती कोणत्या कोणत्या टॉपिक वरती आपले प्रश्न चुकले, त्याच्यानंतर मार्क किती आले आणि त्याच्यामधले जीके चे प्रश्न जे काय आहे ते कशावरती जास्त तुमचे चुकतायत, इतिहासावरती चुकतायत, विज्ञानवरती चुकतायत, त्याच्यानंतर याच्या विज्ञानावरती चुकतायत का राज्यघटनेवरती चुकतायत, कशावरती प्रश्न चुकतायत, त्याच्यावरती कशावरती तुमचे प्रश्न चुकतायत ना हे तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचं आहे. कसं असतं, पोरं अभ्यास भरपूर करतात, हे ठोकळा वाचू ते ठोकळा वाचू सगळं करतात, पण त्यांचा मार्क काय कधीच वाढत नाही. मार्क वाढवण्यासाठी तुम्हाला रिव्हिजन खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला अगोदर बोललो, प्रश्न संच ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करतात तर याच्यामध्ये तुमचं काय चुकतंय, तुमचं कोणते प्रश्न बरोबर येत आहेत आणि तुम्हाला इम्पॉर्टंट वाटणारे प्रश्न, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे प्रश्न जीके चे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जाऊ शकतात, तर त्याचं लगेच नोट्स तयार करणं, म्हणजे वही अभ्यास करत असताना फक्त एक पुस्तक घेऊन बसणं पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास करायचा आहे आणि पोलीस भरतीचा अभ्यास करताना असताना तुम्ही प्रश्न संच सोडवा किंवा तुम्ही इतर अभ्यास करा, जीकेचा अभ्यास करा किंवा गणिताचा अभ्यास करा, तुमच्याकडे नोटबुक असणं गरजेचं आहे. जे तुम्हाला येत नाही किंवा जे तुम्हाला ट्रिक शोधून काढली, आता गणितामध्ये कसं असतं, काय काय तुम्ही स्वतःच्या ट्रिक्सने सुद्धा गणित सोडवतात, त्या सगळ्या ट्रिक्स, त्या सगळ्या महत्त्वाचे नोट्स हे तुम्हाला नोटबुकमध्ये नोट करायचं आहे. फक्त पुस्तक समोर ठेवून अभ्यास करणं बरोबर नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला चार तासाचं नियोजन करायचं आहे. एक दिवसाला तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवा, त्याचं पूर्ण संपूर्ण विश्लेषण, स्पष्टीकरण आणि चुकतंय का या सर्व गोष्टींचं ऑब्झर्वेशन करा. आणि दुसऱ्या दिवशी जे काही चार पाच तास तुमच्याकडे राहणार आहे, या चार पाच तासामध्ये तुम्हाला मी सर्व सांगितलं, जीकेचा अभ्यास करा. एका दिवसामध्ये जीके सोबत गणित याचा अभ्यास करा, नंतर दुसऱ्या दिवशी मराठी व्याकरण आणि जीके असा अभ्यास करा. म्हणजे जीके तुम्हाला दररोज करायचा आहे, गणित, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता व्याकरण, बुद्धिमत्ता हे दिवसाआड करायचे आहेत. म्हणजे गणिताचे कमीत कमी एक चॅप्टर तुमचा झाला पाहिजे आणि जर जीकेचा एखादा चॅप्टर तुमचा कंप्लीट होत असेल तर याला जोडीला आणखी तुम्ही मराठीचा पण करू शकतात. पण मित्रांनो, ऑलरेडी तुम्ही ही गोष्ट समजून घ्या, तुम्ही जॉब करताय, तुम्ही काम करताय, तुम्हाला वेळ कमी आहे आणि वेळ कमी असल्यामुळे तुमचा वेळ अजिबात वाया जाणार नाही, या गोष्टींकडे काळजी घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, जॉबवर असताना जर तुम्हाला टाइम भेटत असेल तर त्या टायमिंगचा अभ्यासासाठी उपयोग करा, ना की पिक्चर बघण्यासाठी किंवा रील्स बघण्यासाठी वापरा. बघा, जॉबवर जर तुम्हाला टाइम भेटत असेल तर अनेक टेलिग्राम चॅनल आहेत, त्या टेलिग्राम चॅनलवरती जीके चे प्रश्न भरपूर असतात, जे गणिताचे पण प्रश्न असतात. तुम्ही मोबाईलमध्ये जीके चे प्रश्न सोडू शकतात, मराठी व्याकरणाचे सोडू शकतात, जेणेकरून अजून तुमचा अभ्यासामध्ये काय पडणार, भर पडणार. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने नियोजन करायचे संपूर्ण गोष्टींचा की जॉबवर जरी गेला तर तुम्ही ते सीन झाला पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही जाता येता, म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंग करतात, तो ट्रॅव्हलिंगचा एक तास सुद्धा वाया गेला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही बसून बसमध्ये किंवा ट्रेनने प्रवास करत असाल तर युट्यूब वरती भरपूर असे पोलीस भरतीविषयी लेक्चर असतात, किंबहुना आपल्या अकॅडमीचे आपल्या चॅनलवरती सुद्धा लेक्चर असतात, तुम्ही ते लेक्चर अटेंड करू शकतात. चालू घडामोडीचे लेक्चर अटेंड करू शकतात किंवा टेलिग्रामवरती चालू घडामोडी सोडवू शकतात. तुम्हाला बघा, प्रत्येक मिनिट प्रत्येक तास हा तुमच्या लाईफमध्ये खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि ज्या दिवशी तुमची परीक्षा डिक्लेअर होऊन जाईल की चला बाबा आता परीक्षा डिक्लेअर झाली, आता पुढचं काय, बघा ज्यावेळेस परीक्षा डिक्लेअर होईल ना तर तुम्हाला जॉब सोडावंच लागेल. तोपर्यंत तुमचा जो काही मैदानी चाचणी आहे, मैदानी सराव आहे, यामध्ये कमीत कमी चाळीस प्लस मार्क घ्यायला जायला पाहिजे. जोपर्यंत जी आर एक जी आर ए पर्यंत तुम्हाला कमीत कमी चाळीस प्लस मार्क ग्राउंडमध्ये मिळायला पाहिजे. आणि जी आर आल्यानंतर पूर्ण टाइम तुम्हाला ग्राउंडला द्यायचा आहे आणि चाळीस ते सत्तेचाळीस मार्क कसे होतील या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत चाळीस प्लस मार्क करा आणि जाहिरात आल्यानंतर आणखी सात मार्क तुम्हाला वाढवायचा आहे, जेणेकरून तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड व्हाल. आणि पूर्ण वेळ तुम्ही जॉब सोडल्यानंतर शेवटचे तीन महिने मी अभ्यासाचं नियोजन करून देईन, त्या पद्धतीने अभ्यास करा आणि शंभर टक्के यश मिळवा. बघा, सगळं काही बरोबर आहे, पण एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. जर तुम्ही सुरुवात केलीच नाही तर तुमचं काहीच होणार नाही. नियोजन सगळं करतात, प्लॅनिंग सगळं करतात, परंतु सुरुवात मात्र कोणी करत नाही. किंवा पोलीस भरतीला असंही माझ्या डोळ्यासमोर आलेलं आहे, सुरुवात तर चांगली करतात, दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस, आणि जसं जसं हळूहळू आपल्याला सांगणारे बंद होतात, कोणी सल्ला देणारे बंद होतात, तेव्हा आपण ऑटोमॅटिक हळूहळू अभ्यास कमी करत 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 सोडून देतो आणि परीक्षा आल्यानंतर एवढी धावपळ करतो की आपल्याला काय करून काय नाही करू असं होऊन जातं. तर अशा गोष्टी कारणीभूत ठरतात. पोलीसमध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं आहे तर यामध्ये सातत्य ठेवणे खूपच इम्पॉर्टंट आहे. इतिहास आज अजून पण तेच सांगतं आपल्याला, जो व्यक्ती प्रामाणिकपणे सहा महिने सातत्याने अभ्यास करत राहिला, मेहनत करत राहिला, शंभर टक्के यश त्याला मिळालेलं आहे. तुम्हाला देखील मिळू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.